चाळीसगाव बसस्थानकात कन्नडच्या महिलेची 90,000 रुपयांची सोन्याची पोत लंपास, पोलिसात गुन्हा दाखल. चाळीसगाव दवाखान्याच्या कामासाठी आलेल्या कन्नड येथील एका महिलेच्या गळ्यातील सुमारे 90,000 रुपये किमतीची सोन्याची पोत चाळीसगाव बसस्थानकावरून अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीराबाई रमेश सूर्यवंशी, वय 50, रा. कन्नड या दवाखान्याच्या कामानिमित्त चाळीसगाव येथे आल्या होत्या. दवाखान्यातील काम आटोपून त्या आपल्या कुटुंबासह कन्नडकडे परत जाण्यासाठी चाळीसगाव बसस्थानकात असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची शॉर्ट पोत त्यांना दिसली नाही. हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ पती व मुलासह चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीने सीसीटीव्ही फुटेजची तपासणी आणि बसस्थानकावर विचारपूस केली, मात्र पोत मिळून आली नाही. पोलीस तपासानुसार अज्ञात चोरट्याने श्रीमती सूर्यवंशी यांच्या गळ्यातून अंदाजे 20 ग्रॅम वजनाची सुमारे 90,000 रुपये किमतीची सोन्याची पोत चोरून नेल्याचे निष्पन्न झाले आहे. हा चोरीचा प्रकार 26 तारखेला दुपारचे 12 वाजून 15 मिनिटे ते दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे वाजेच्या दरम्यान चाळीसगाव बसस्थानकावर घडला. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा कलम 379 दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. प्रवाशांनी सार्वजनिक ठिकाणी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.